श्रीमंत श्री चोखोबाराय मंगळवेढ्याचे मालक यांना मुलगा झाला. रानोबा नावाचा वारकरी यांना नातू झाला. पंढरपुरातल्या मालकाचं अंतःकरण चोखोबाराय यांना मुलगा झाला. त्या मुलाची आई सोयराबाई, आत्या निर्मळा, बाबा चोखोबा, आजोबा रानोबा, एवढं मोठं सुंदरसं पवित्र कुळ. अजून एक व्याख्या सांगतो. ह्या मुलाचं बाळंतपण, हा मुलगा ज्या आईला जन्माला आला त्या आईचं बाळंतपण करण्यासाठी जगाचा बाप सत्तावीस दिवस लुगडं नेसून होता. चोखोबाची बहीण झाला सारंगधर, वहिनी उघडादार हाका मारी. सत्तावीस दिवस लुगडं नेसलं, टाळू माखली, नाहू घातलं, बाळंती धुतले, सगळं काम केलं. पण कर्मनो गहनो गती, अठ्ठावीसव्या दिवशी त्याच्या आईच्या वक्षस्थळातलं दूध संपलं. कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. दया कशाला म्हणतात गाडेकर सांगतोय, दया दया. पोटामध्ये बाळ आणि वक्षस्थळात दुधाची उत्पत्ती करणं ही पंढरीतल्या मालकाचं काम आहे, तुमचं आमचं नाही, त्या मालकाचं काम आहे. पण काय शरीर शारीर शरीरातला दोष असेल देव जाणे. दूध संपलं, रडत होतं, सारखं ओरडायचं, सारखं. भूक लागलेली आहे, पोटात डोम पेटलाय, मुठी वळलेल्या आहे, त्वचा सुरकुट्या पडल्या त्वचेवर. काय करावं काय करावं काय करावं काय करावं. कधी मधी एक अर्धा थेंब वक्षस्थळातून याचा ते त्याच्या तोंडात सोडायचा. दुसऱ्याचीतून दूध आणायची पात्रता नाही, योग्यता नाही, लायकी नाही, दुसऱ्याच्या दारात जाता येत नव्हतं. अत्यंत काळ विचित्र होता तो. तो काळ इतका विचित्र होता, दुसऱ्याच्या दारातून जर चलायचा असेल तर कमरेला फडा बांधलेला असायचा आणि थुकायचा असेल तर गळ्यात गाडगं बांधलेला असायचा. मी सातशे वर्षापूर्वीचा काळ सांगतोय, आताचा नाही. रस्त्यानं थुकायची सुद्धा परमिशन नव्हती कोणाला, माझ्या चोखोबरायला. आणि चोखोबरायचा चोखोबरायचं शरीर किती पवित्र असेल, ज्या चोखोबरायाने रामकृष्ण हरी म्हणल्याच्या नंतर स्वर्गातलं अमृत शुद्ध होतंय, त्यांची वाणी किती श्रीमंत असेल कल्पना करा. पण त्यांना तुमच्या माझ्यासारख्या हरामखोराच्या दारात यायची परमिशन नव्हती, परवानगी नव्हती. फार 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 घाणेरडा काळ होता, फार घाणेरडा. माझा असं वाटतंय बेलायक माणसांना रक्ताची असली तरी घरात घेऊ नका, पण लायक माणसं कोण्याही जातीची असली तरी त्यांचा विनकार करू नका. उचनीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखोनिया.
यातायाती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय तो ऐसा वेदशास्त्री आपा. संप्रदायात चांगलं वागणाऱ्याला किंमत आहे. मग तो आपल्या रक्तातला जरी असेल, आपल्या नात्यातला असेल आणि तो चांगला वागत नसेल तर मग त्याच्याशी तुम्ही काही वागा, नका स्वीकारू. पण कोणीही असू द्या, तुमचा परिचय नसू द्या, पण त्याचं जीवन जर सोन्यासारखं निर्मळ असेल तर त्याच्या लांब जाणं म्हणजे आपलं दहाहीच पिढ्याचं पाप उतू आलं असं समजायचं. कल्पना करा, तुमच्या माझ्यासाठी चोखोबाराय किती निर्मळ होते हे काय गिरगावच्या बाळ्याला सांगता येईल? एवढी लायकी आहे का माझी? महाराज, स्वर्गातल्या अमर लोकायला जीवदान द्यायची ताकद ज्यांच्यात, तो जगात एकच पठ्ठ्या जन्माला, ती फक्त चोखोबाराय, ती म्हणतो चोखोबाराय. आणि त्या चोखोबारायच्या मंडळीचं वक्षस्थळातलं दूध संपलं. बरेच दिवस कसं तरी लेकराला सांभाळायचा प्रयत्न केला आणि सहज उदात्त अंतकरणाने मालकाला सांगितलं, मालक आता तुम्ही एक गाय घेऊन या. गाय आणण्यासाठी मेहुणा राजाला जायचं ठरलं. बुलढाणा जिल्ह्यात मेहुणा राजा नावाचं गाव आहे, तिथं निर्मळा नावाची बहीण दिली ती चोखोबरायची. संसाराचे भय धरोनी मानसी चोखा मेहुन पुरीशी जाता झाला. पुरावा या अभंगातला. संसाराचे भय धरोनी मानसी आणि चोखा मेहुन पुरीशी जाता झाला. तिथं गेल्याबरोबर बहिणीनं जवळ अंथरून टाकलं. बैसोनी एकांत पुशे गुजमात वहिनी शमवंत आहेत की. भाऊजाईने विचारलं, दादा वहिनी खुशाल आहेत का? तुम्ही तुमच्या भावाच्या पत भावाला काय म्हणताल जर राखी बांधायला आला तर? एकच म्हणताल, दादा आई खुशाल आहे का? दादा बाबा खुशाल आहेत का? दादा तुझे पोरं खुशाल आहेत का? इथं बसलेल्या कोण्या बाईनं हातवरी करून सांगावा, मी भावाला म्हणत होते भाऊजाई खुशाल आहे का? चपलाचं मंदिर बांधीन मी तिच्या, कारण तुमच्या जिभेला अशी वेल्डिंग झाली, तुम्ही भावजाई नीट म्हणतच नाहीत, त्याच्यामुळं तुमची भावजाई भारीची साडी नेशीत नाही. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
त्या बाईला माहेरातून भारीची साडी नेसून यायची, तिनं भावाला चोंभाळायचं नाही, तिनं जास्तीत जास्त भावजाईचं वर्णन करायचं. भारीची साडी भेटणार तुम्हाला, भारीची भारीची. सातशे वर्षापूर्वी निर्मलाबाई साहेबांनी किती कौतुक केलं आपल्या भावजाईचं. वहिनी शमवंत आहेत की. वेगात सांगतो दैवर. महाराज चोखोबरायांनी सांगितलं, ताई सगळे खुशाल आहेत, पण तुला भासा झाला ग, त्याच्या आईला दूधच नाही, गाय नेण्यासाठी आलतो. याच्यातला मधला संदर्भ सांगतो बरं का, तुम्ही हा संदर्भ आपल्याकडे लावायचा नाही. बहिणीच्या घरची गाय भावानं कधीच आणायची नाही. पुन्हा गिरगावकराच्या नावानं दगड टाकताल. बाळू महाराजांनी सांगितलं, अडचण आल्यावर बहिणीची इथल्या गायी आणा, आणता येत नसत्यात गाडेकर बुवा.
मग चोखोबारायनं आणली, त्याचा एक पुरावा सांगतो. चोखोबारायनं सांगितलं, सोयरा दीपावली पंचमीला साडी चोळी देता आली तर ताईला देवा ग. बहिणीच्या घरचं खाणं म्हणजे उलटी गंगा वाहत असते, चार चार पिढ्यापर्यंत त्याचा दोष जळत नसतो. बाई किती हुशार होत्या. बाईनं सांगितलं, मालक तुमच्या ताईची गाय आणायची, फुकट आणायची नाही आणि पैसे द्यायचे नाही. गाय फुकट आणायची नाही आणि पैसे द्यायचे नाही. पैसे द्यायचे नाही याच्याकरता जवळच पैसे नव्हते. मग फुकट आणायची नाही याचा अर्थ काय? गाय आणि वासरू परत करायचं आणि त्या दुधाच्या बदल्यात तुमच्या ताईनं जेवढा वेळ मला दास्यत्व सांगितलं तितका वेळ मी त्यांच्या घरचं काम करील. याचा अर्थ गाय फुकट आणायची नाही, असं सूत्र होतं. बऱ्यापैकी दोन चार सूत्र आहेत, पण वेगात येतो, एक दोन तरी मुद्दे सांगता यावा असं म्हणून पुढे सरकतो. असो. आणि सांगितलं ताई गाय पाहिजे. तात्काळ मालकाला निरोप गेला शेतात. मालक होते, भारदस्त होते, श्रीमंत होते. सातशे वर्षापूर्वीचा काळ येतो. मोठ्या माणसांचं वाक्य, चोखोबारायाच्या मेवण्याच्या बैलगाडीला म्हणे सोन्याच्या शिवळा होत्या. मी काय तिथला सरपंच नव्हतो, पण पुराण सांगते, पाहावे पुराणी विचारोनी. वारकरी संप्रदायातल्या लोकांनी पुराणाचा आधार घेऊन बोललं पाहिजे. भंगिऱ्याचा आधार घेणं म्हणजे त्या कीर्तनकारालाही नरकाला जाणं, त्याला पाकिट ज्यानं दिलं त्यालाही नरकाला जाणं, आणि त्याचं जनकीर्तन ऐकले त्यालाही नरकाला जाणं. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
पाहुनी ग्रंथ किंवा पाहावे पुराणी विचारोनी, तुकोबारायचं मत आहे. एवढी मोठी श्रीमंत भारदस्त बहीण मालकाला बोलवलं, सांगितलं गाय न्यावी लागते. आणि लागलीच सांगितलं एका निमित्तानं, चला पंढरीचं दर्शन होईल, मालकाचं मालकिनीचं दर्शन होईल, तीर्थराजाचं दर्शन होईल, चंद्रभागे मातेचं स्नान होईल, चला आपण, आणि बाळही पाहण्यात येईल. लागली डमणी झुपली, बैल घेईल थाट बुलढाणा जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात लगेच पंढरीला बैलगाडी पोचली. दया सांगते दया. चोखोबरायांनी पाहिलं, मंडळीनं बघितलं, वंस आल्यात. या ताईसाहेब, हात जोडले, हातात असं बालक होतं, ननंदेच्या हातात देऊन टाकलं. वहिनी याची त्वचा निळसर पडलेली आहे, हे डोळे उघडत नाही, अंगावरची त्वचा रुक्ष झाली. कारण काय? काल परवापर्यंत चार दोन चमचे दूध पोटातनं हृदयातनं येत होतं, त्याला पाजित होते. पण या मागच्या दोन दिवसात एक थेंब सुद्धा वक्षस्थळातून दूध येत नाही, त्याच्याकरता ही परिस्थिती झाली, म्हणून गाय आणण्यासाठी पाठवलं. चोखोबरायांनी गाईला वासरू सोडलं. मी सांगत नाही, पुराण सांगते. वासरू सोडल्याच्या नंतर चोखोबरायांनी दूध नाही काढलं, नाही काढलं दूध.
बहिणीनं सांगितलं दादा दूध नकोय, मेवण्यानं सांगितलं पाहुणे दूध नकोय, पत्नीनं सांगितलं धनी दूध नकोय. पत्नीने विचारलं मालक हे वाचेल का? डोक्याला हात लावला आणि पंढरीचं स्मरण केलं आणि सांगितलं सोयरा आपण काही त्याला नारळ फोडलं नाही, उदबत्ती लावली नाही, नवस केला नाही, त्याला कापूर लावला नाही, काही नाही, त्याला पोरगं मागितलं नाही, त्यानं मनानं दिलंय ना, मनानं दिलंय, मग त्यानं मनानं दिलंय, मग वाचवायचं का मारायचं त्याच्या हातात आहे. या प्रपंचातल्या लागलेल्या या वेलीला लागलेलं फूल सुकू द्यायचं का तेवत ठेवायचं हे त्याच्या हातात आहे. पण गाय ही वासरासाठी दूध देत असती, मालकासाठी नाही. म्हैस ही वगारासाठी दूध देत असती, मालकासाठी नाही. शेळी ही तिच्या पिलासाठी दूध देत असते, मालकासाठी नाही. वाघीण ही छाव्यासाठीच दूध देत असते, पाळणाऱ्यासाठी नाही. वाघिणीचे पाय बांधून जर दूध काढायचा प्रयत्न केला तर स्तनातून रागाच्या भरात दूर येईल किंवा गरम वाफ येईल, पण दूध निघत नाही. मात्र हे बाकीचे आपण बाहुबळानं काढतो. आमच्या चोखोबरानं सांगितलं, प्रिये, जीवनात कधीही या पोटासाठी ईदभर खळगी भरण्यासाठी एक तिळा इतका सुद्धा अनुचित प्रकार केला नाही. जीवनात गाई म्हशी अशी काही वाडा भरलाच नाही. आपण साध्या परिस्थितीत जीवन जगणारी माणसं आतापर्यंत लोकांच्या शिळ्या ताकावर, कुजट ताकावर किंवा वाळलेल्या चार चार पाच पाच दिवसाच्या भाकरीच्या तुकड्यावर जीवन काढलं ग, पण आतापर्यंत अनुचित प्रकार केला नाही, दयेचं सूत्र मोडलं नाही. मला वासरू आखडून दूध काढणं हे कधीच शक्य नाही. त्याच्यापेक्षा जगवायचं का मारायचं तो ठरवील. नंतर देवाचं चित्र दाखिल्याच्या नंतर ते बाळ वाचला हा भाग सोडून द्या, पण चोखोबरायाच्या अंतःकरणात एवढी मोठी दया, एवढी मोठी दया, एवढी मोठी दया की ती दया मोजत असताना विधात्याकडं सुद्धा तराजू नव्हतं. स्वतःची पत्नी सांगते, मालक हा अपत्य आपला बालक आहे, तुमच्या ताईनं गाय दिली, या गायीच्या बदल्यात मी नाना प्रकारचं काम अद्याप नाही, नाही म्हणजे नाहीच दूध काढलं, नाहीच काढलं, नाहीच काढलं. अगा वत्साचे नि आनन फुटे, वत्साचे नि आनन फुटे, सवे दुग्ध धारा न नेटे. धारा येत नसत्यात. वासराच्या बाजूला सैल सोडलेल्या गोऱ्याला फेस येत असतो, फेस फेस येत असतो. शेतकरी जर असाल तर लक्षात येईल. तया धवला ती काढिता चंद्रामृत, चंद्रासारखं तेजस्वी तो फेस. तो नको ग म्हणले, नको पाप घेऊ, त्याची माय त्याच्यासाठी दूध देती आणि यानं तू त्याच्यासाठी दूध द्यावा, तुझ्या शरीरातली व्याधी ही या वासरासाठी कारणी का ठरवते ग?
कशाला पुढच्या जन्मात तू हे कर्ज डोक्यावर करून ठेवते? इतक्या टोकाचा विचार करणारे श्रीमंत श्री चोखोबराय नाहीच वासराचं दूध काढलं. आता तो जगाचा बाप होता महाराज, त्याला मारायला इतकं सोपं होतंय. उपजताची कर्म मेळा आणि वाचे विठ्ठल सावळा, झाल्या झाल्या जगाच्या मालकाचं भजन करणारा मुलगा, त्याला तरी जगाचा बाप कसा मारेल महाराज? पण नाही नाही, तिळा इतकी सुद्धा दया ढासळू दिली नाही. म्हणून साधू कोणाला म्हणावा ते पहिल्या कडव्यात
सर्वभूती दया दया सर्वभूती दया
सर्वभूती दया दया सर्वभूती दया
सर्वभूती दया दया सर्वभूती दया
सर्वभूती दया दया सर्वभूती दया।
साधू म्हणावे ऐशिया, साधू म्हणावे ऐशिया, जग ब्रह्मरूप जाना जाना, जग ब्रह्मरूप जाना.
साधू म्हणावे ऐसिया, साधू म्हणावे ऐसिया, जग ब्रह्मरूप
जग
जग ब्रह्मरूप जाना.
नाही करू शकत आपण. मी कीर्तनात दयेचं सूत्र गोड सांगल, पण त्यांच्या पायाला चिटकलेल्या मातीची पण बरोबरी करू शकत नाही. म्हणून साधुत्वाचं गप्पा आम्ही हाणायच्या नाही. दुष्काळ पडला, मंगळवेढ्याचं भांडार सांभाळायला दामू शेट्टी होते. ड्युटी संपली, मंगळवेढ्याहून पंढरीला निघाले. वास्तव्य पंढरपुरात होतं, काम मंगळवेढ्यात होतं.
भांडार बिदरच्या बादशाचं होतं, समाजानं मुसलमान राजा. धान्याचं कोठार सांभाळायचं काम दामू शेटीकडं. सात सव्वा सात किलो महिन्याला धान्य भेटायचं. तितक्या धान्यात चौदा लोकांचं कुटुंब सांभाळायचं. रस्त्यानं चाललेत, चलता चलता एका बाईच्या मांडीवर लेकरू होतं, सात आठ वर्षाचं लेकरू असेल आप्पा. रडू लागली. दामू शेटी घोड्यावरून खाली उतरले. बादशाचं घोडं होतं बसायला, खाली उतरले. माय काय ग, दोन दिवस झालं भाकरीच नाही, काय देऊ त्याला? कोण आहे? मुलगा आहे. घर कुठे आहे तुमचं? आज सकाळी याला घेऊन सरदाराकडे आलते. भांडार सांभाळणारे वेगळे आणि हे याच्यातलं धान्य कोणाला द्यायचे याच्यातली ताकद वेगळ्याची. त्याला दाखवले लेकरू, पदरात आठवक्षे चिठवक्षे निठवक्षे किलोक्ष धान्य द्या, आविरत भांडाराची सेवा करील पण काहीतरी द्या. नाही दिलं. इथपर्यंत लेकरू चालवत खांद्यावर कस तरी आणलंय, आता मलाही चालता येत नाही, करू काय? दामू शेटी जवळ येतात आणि त्याचा हात उचलून पाहतात, हात सोडला, खाली पडला, डोळ्यातून पाणी आलं. माय गेलं गय गेलंय. कबीर कहे जग अंधा आंधी जैशी गाय, बछडा था सो मर गया झुटी चाम चटाय. मेलेल्या वासराची चामडी जशी आंधळी गाय चाटते तशी ती माऊली भावनावश झालेली. अपत्य मृत्यू पावलं. समोर गेल्याच्या नंतर अशी चार दोन प्रकरणं पाहिली. दामू शेटीच्या कमरेला भांडाराच्या चाव्या होत्या, कमरेला चाव्या होत्या. दामू शेटीवर विश्वास होता. गळ्यामध्ये तुळशीची कंठी होती, गोपीचंद कपाळाला असायचा, बुक्का असायचा. रात्रंदिवस विटेवरच्या मालकाचं चिंतन असायचं, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. जातीनं मुसलमान जातीचा सरदार सगळ्यात जास्त जर कोणावर विश्वास ठेवायचा तर तो दामू शेटीवर ठेवत होता. संप्रदायात इतकी मोठी ताकद आहे, फक्त आमच्या लोकांनी नीट वागायला पाहिजे. एवढी मोठी ताकद आहे, इतकी मोठी ताकद.
कीर्तनकार गावात गेल्याच्या नंतर एकही गावातला माणूस त्याची जात विचारित नाही, त्याचं कुळ विचारित नाही, त्याच्या पाया पडते तो लोक. घर कधी गौसल म्हणून रोडवर अर्धा अर्धा तास उभं राहते आम्हाला घेण्यासाठी लोक, अर्धा अर्धा घंटा. आधी जेवणार का नंतर जेवणार याची चौकशी करतेत. इतकं प्रेम आमच्यावर करतेत. याची एकमेव ताकद आहे पंढरपुरातल्या मालकाची आमच्यावर कृपा. आम्ही किती गोड वागायला पाहिजे. योग असा आला, दामू शेट्टीने विचार केला, आपल्या घरात चौदा माणसं आहेत आणि येईपर्यंत मेलेली अठ्ठावीस पाहिली, आपल्या दुप्पट माणसं भाकरी वाचून मेलेली पाहिली, पुढच्या चार दोन दिवसात किती मरतील? एक पर्याय आहे, हा प्रांत जर वाचवायचा असेल, का बोलतेत माणसं, हा प्रांत जर वाचवायचा असेल, हा प्रांत वाचवायचा असेल तर चौदा लोकांवर पाणी सोडावं लागेल. चौदा मृत्यू पावल्याच्या नंतर जर परिसर वाचत असेल, परिसर, तर काय हरकत आहे चौदा गेले असतील तर. घोड्यावर बसले, टाच मारली, बोलते बोलते, आणि घोडं फिरल्या गेलं. सरदाराच्या मुलांनी पाहिलं, आता ते हिंदीत बोलत असेल. दामू शेट्टी ड्युटी संपली तरी परत आलेत, पण त्या सरदाराचा विश्वास होता, दामू शेट्टी परत जरी आले तर कोणी आजच्या ड्युटीवर नसेल.